हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते एकदम कुरकुरीत अशी भजी, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. ही एकदमच कुरकुरीत अशी बनते, खोलपर्यंत लेअर याचा मस्त क्रिस्पी बनतो. अशी आपण एकदम कुरकुरीत भजी बनवूया, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. तुम्ही जर या टाईमने एकदा बनवाल ना तर नेहमी याच टाईपने बनवाल. अशी एकदम कुरकुरीत आणि टेस्टी अशी भजी बनवूया. आणि ही भजी बनवताना आपण एक सिक्रेट असा मसाला याच्यामध्ये बनवून टाकूया, ज्यामुळे आपली भजी एकदमच टेस्टी बनते. चला तर मग बनवूया एकदम क्रिस्पी टेस्टी कुरकुरीत अशी मस्त भजी. भजी बनवण्यासाठी मी सगळ्यात पहिलं एका भांड्यामध्ये घेते 2 वाटी बेसन. आता आपण हे बेसन ना थोडंसं थोडंसं पाणी टाकून आपण हे थोडंसं घट्ट असं पीठ बनवणार आहात भजीसाठी. हे पीठ या टाईपमध्ये मी घट्ट बनवून घेतलेलं आहे. तर आता याला आपण मस्त फेटून घेऊ. बरोबर 5 मिनिट याला फेटून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये छान अशी हवा भरली जाते पिठामध्ये. व्यवस्थित फेटून घेतलं ना याचा कलर पण चेंज होतो. फक्त एकाच डायरेक्शनमध्ये हे फेटून घ्यायचं आहे. पीठ मी बरोबर 5 मिनिट असं फेटून घेतलेलं आहे एकाच डायरेक्शनमध्ये. तर पीठ आपलं छान असं तयार झालेलं आहे. हे पहा, पिठामध्ये मस्त हवा भरली जाते आणि छान असं पीठ आपलं तयार होतं. या टाईपमध्ये बनवून घ्यायचं आहे आणि आपण व्यवस्थित फेटलं ना ह्या पिठाचा कलर पण चेंज झालेला आहे. तर हे पीठ आता आपण 5 मिनिट असंच ठेवून देऊया मुरण्यासाठी, म्हणजे हे पीठ छान फुललं जातं. आणखी आपलं पीठ मुरलं जातं तोपर्यंत मी 2 मीडियम साईजचे कांदे थोडे मोठे मोठे कट करून घेतलेले आहेत. या टाईपमध्ये जास्त बारीक असा कट करून नाही घ्यायचा, तर थोडासा मोठाच कट करून घ्यायचा आहे. 5-7 मिरच्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. 1 इंच अद्रकचा तुकडा पण मी बारीक कट करून घेतलेला आहे आणि लसणाच्या 8-10 पाकळ्या पण मी बारीक बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. पीठ छान मुरलेलं आहे. तर याच्यात मी टाकून घेते आता 1.5 चम्मच मीठ टाकून घेते. बरोबर 1.5 चम्मच मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ आपण पिठात मिक्स करून घेऊ छान असं. आता याच्यामध्ये टाकून घेते मी थोडी हळदी. हळदी जास्त नाही टाकून घ्यायची, थोडीच टाकून घ्यायची आहे. 1 चम्मच आमचूर पावडर टाकून घेते मी याच्यामध्ये. आता हे पण आपण मिक्स करून घेऊ.
आपण मिक्स करताना पण हे एकाच डायरेक्शनमध्ये, पहिल्यापासून ज्या डायरेक्शनमध्ये फिरवतो पीठ त्याच डायरेक्शनमध्ये फिरवून घ्यायचं आहे या टाईपमध्ये. आता याच्यामध्ये टाकून घेते मी आपण कट करून घेतलेला कांदा, कट केलेली हिरवी मिरची आणि कट करून घेतलेले अद्रक लसूणचे तुकडे. मी अद्रक लसूण एकदम बारीक असे कट करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये मी टाकून घेते बारीक कट केलेली कोथिंबीर. तर आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. मी सगळं असं मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. आता भजीसाठी आपण एक सिक्रेट असा मसाला बनवूया. तर मसाला बनवण्यासाठी मी एका वाटीत घेते 1 चमच मिरी, 2 चमच धने घेते, 1 चमच जिरे घेते, 1 चमच मोठी सोप आणि अर्धा चमच ओवा घेते मी. आता हे सगळं वाटून घेऊ आणि थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे हा मसाला. मी असा जाडसर असा मसाला वाटून घेतला आहे. तर हा आपण आता भजीमध्ये टाकून घेऊ. यामुळे आपली भजी नक्कीच खूप टेस्टी बनतात. तुम्ही जर एकदा या टाईपने बनवली ना तर नेहमीच याच टाईपने बनवाल. हा पण मिक्स करून घेऊ आपण. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. तर आता मी घेतली आहे 2 बटाटे. तर हे कच्चे बटाटे मी छिलके काढून घेतलेले आहेत. तर याला मी आता किसून घेते आहे. बटाटे मी किसून घेतलेले आहेत. तर 1-2 वेळेस हे खिसलेलं बटाटा मी मस्त धुवून घेतलेला आहे, म्हणजे त्याच्यामधलं स्टार्च निघून जातो आणि याच्यामधलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे धुतल्यानंतर. तर मी आता याच्यामध्ये मिक्स करून घेते हे. आपण बटाटा याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मी बटाट्याचा केस मस्त मिक्स करून घेतलेला आहे.
बटाटा टाकल्यानंतर आपण हलक्या हातानेच मिक्स करून घ्यायचे आणि बटाट्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे, नाहीतर आपण जी सुरुवातीला बेसनचं पीठ मस्त फेटून घेतलं आणि त्याच्यामध्ये हवा भरलेली आहे तर ती सगळी निघून जाते. त्यामुळे याच्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे बटाट्यामधलं. तर मी छान असं पीठ हे मिक्स करून घेतलेलं आहे. इकडे मी कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल छान गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी थोडंसं तेल घेते, अर्धा चम्मच, आणि याच्यामध्ये मी टाकून घेते चुटकीभर हिंग आणि हे तेल आपण या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेऊ. आता याच्यात मी टाकून घेते 2 चिमूट बेकिंग सोडा. याच्यापेक्षा जास्त नाही टाकायचा, नाहीतर आपली भजी जास्त ऑइली होतात. सोडा टाकल्यानंतर मी मिक्स करून घेते हे. आणि आता लास्टला टाकून घेते मी याच्यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ. आपण 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, तर 2 वाटीच्या पाव हिस्सा म्हणजे अर्धी वाटी आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून घ्यायचे. लास्टला तांदळाचं पीठ टाकलं ना तर आपली भजी एकदम कुरकुरीत होतात. तर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. तर आपलं पीठ छान असं तयार आहे. आता याची आपण भजी बनवून घेऊ. तेल छान गरम झालेलं आहे. तर याच्यात तुम्ही हाताने किंवा चम्मचच्या साहाय्याने भजी याच्यामध्ये तेलामध्ये बनवून घ्यायचेत. असे हाताने बनवले तर या टाईपमध्ये बनवून घ्यायचे. हाताने बनवले ना तर मस्त गोल होतात. आणि आपण मीडियम गॅस ठेवायचा आहे. तेल छान गरम झालं की गॅस थोडासा कमी करून घ्यायचा आणि मीडियम ठेवून भजी तळून घ्यायचे. भजी तळताना आपण एकदाच नाही तळून घ्यायचे, असे थोडी ब्राऊन झाली की काढून घ्यायचे आणि आपण परत एकदाही भजी तळून घेणार आहात. अशी हलकी तळून अर्ध्यावरती तळून काढून घ्यायची आहेत.
बाकीची भजी पण मी याच टाईपमध्ये तळून घेते. भजी मी अर्धीच तळून काढून घेते मी, थोडीशी ब्राऊन झाली की. मी भजी अर्धी तळून घेतलेली आहेत. तर मध्ये खूप स्पंजी आणि वरती थोडंसं क्रिस्पी अशा भजी तयार होतात. हाफ फ्राय केल्यानंतर पण वरतून क्रिस्पी होतात, बट मधून खूप स्पंजी राहतात. मी एक भजी या चम्मचमध्ये घेते आणि आपण दुसऱ्या चम्मचने थोडी प्रेस करून घ्यायची किंवा हाताने अशी दाबून घ्यायची. या टाईपने सगळी भजी आपण थोडी प्रेस करून घ्यायची चम्मचमध्ये आणि परत एकदा ही भजी आपण तळून घेऊ. ही मी परत एकदा मस्त तळून घेतलेली आहे. तर सगळे ब्राऊन अशी मस्त तळली गेलेली आहे. या टाईपमध्ये छान अशी भजी तळली गेली आहे. मी आता काढून घेते. या टाईपमध्ये ब्राऊन होईपर्यंत छान अशी तळून घ्यायची आहे. मी बाकीची भजी पण परत एकदा तळून घेत आहे. मस्त गोल्डन रंगावरती आपण सगळी भजी तळून घेणार आहोत. मी बाकीची भजी पण मस्त गोल्डन ब्राऊन रंगापर्यंत तळून घेतली आहे या टाईपमध्ये. तर मी आता ही पण काढून घेते. मी सगळी भजी मस्त गोल्डन ब्राऊन रंगावरती तळून घेतलेली आहेत. तर एकदम छान अशी आपली भजी तयार झालेली आहेत. वरच्या साईडने एकदम क्रिस्पी बनतात, एकदमच कुरकुरीत. हे पहा या टाईपमध्ये. आणि आपण यांना असं हे पहा खूप छान झालेले आहेत. एकदम छान असा वरचा लेअर पण एकदम छान असा कुरकुरीत होतो, खोलपर्यंत लेअर कुरकुरीत झालेला आहे. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने भजी, नक्कीच खूप टेस्टी बनतात आणि एकदम कुरकुरीत.
आणि ही भजी तुम्ही मस्त दहीसोबत किंवा तुमच्या आवडीच्या चटणीसोबत मस्त एन्जॉय करा, तुम्हाला नक्कीच खूप आवडतील. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने भजी. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.